झाली.
येस.
दिवसाची सुरुवात सुंदर अशा घामाच्या आंघोळीने. आपण पाण्याची आंघोळ तर करतो, पण आपण घामाची आंघोळ किती छान पद्धतीने करतो. पाण्याच्या आंघोळीने आपलं शरीर बाहेरून स्वच्छ होतं आणि घामाच्या आंघोळीने आपलं शरीर आतून स्वच्छ होतं. आणि ते आतून स्वच्छ करण्यासाठी आपण किती तत्पर आहोत ते खूप महत्वाचं आहे. कारण आजकालची जी लाईफस्टाईल आहे त्याला सुधारण्यासाठी आणि जे काही आपण कचरा खातोय, पिझ्झा, बर्गर, वडापाव, तो कचरा काढण्यासाठी तुम्हाला रोज ही घामाची आंघोळ करणं गरजेचं आहे. कारण त्याच्यातूनच आपलं जे काही फॅट अर्निंग बर्निंगची प्रोसेस आहे, आपण अर्न करतोय, म्हणजे आपण आपलं शरीर एक प्रकारची बँक आहे आणि त्या बँकेमध्ये फक्त पैसे टाकतोय, म्हणजे फक्त खातोय आणि ते काढण्यासाठी, विड्रॉ करण्यासाठी काहीच करत नाही. तर हा खूप अमेझिंग असा प्लॅटफॉर्म आहे. घरी बसून आपण म्हणजे घरातून आपण स्वतःसाठी 45 मिनिटं देऊ शकतो. प्रॉपर गायडन्सनी, वेलनेस कोचच्या गायडन्सनी आपण आपलं वजन कमी करून आपल्या आजारांवरती नियंत्रण आणू शकतो. तर एवढी सुंदर अशी संधी आहे, त्या संधीचं सोनं प्रत्येक जण रोजच्या रोज करणं गरजेचं आहे. आज केलं उद्या नाही, उद्या केलं परवा नाही, असं काही करू नका. आणि जे काही सांगितलं जाईल ते प्रॉपर पद्धतीने फॉलो करा. माझा रिझल्ट खूप अमेझिंग आहे. जे मी आज काही बोलते ते फक्त आणि फक्त स्वतःच्या अनुभवातून बोलते आणि वेलनेस कोचच्या गायडन्सच्या माध्यमातून मी माझं वजन कमी केलं. मी 96 किलोची होते जेव्हा या कॉलवरती आले होते. खूप ओबेसिटीनी त्रस्त होते. PCODचा 10 वर्षाचा प्रॉब्लेम माझा इथे आल्यानंतर 1.5 ते 2 महिन्यामध्ये सॉल्व्ह झालाय. हिपॅटायटिस बी पॉझिटिव्ह होते मी, 100% निगेटिव्ह आहे. बऱ्याचशा जणांना हिपॅटायटिस बी पॉझिटिव्ह म्हणजे काय हेच माहिती नसतं. हिपॅटायटिस बी पॉझिटिव्ह म्हणजे आपल्या शरीरामध्ये म्हणजे रक्तामध्येच एक प्रकारची कावीळ असती, ती कधीच जाऊ शकत नाही. पण मिरॅकल झालं माझ्या बाबतीत आणि ती गेली. त्या फोटोमध्ये मी तुम्हाला चेहऱ्यामधला तुम्हाला थोडंसं चेंज जास्त जाणवत असेल, कारण तेव्हा पूर्ण वेट लॉस जर्नी संपली होती आणि नंतर आपण आपल्या चेहऱ्यावरती पण काम करू शकतो. म्हणजे जेव्हा आपण प्रॉपर पद्धतीने वेट लॉस जर्नी स्टार्ट करतो तेव्हा चेहऱ्यावरती थोडंसं म्हणतात ना असं कोमेजल्यागत होतो. पण जेव्हा तुम्ही त्याच्यावरती काम करता, आता आतून आणि बाहेरून दोन्ही आपल्याकडं अमेझिंग असे न्यूट्रिशन आहे. आम्ही आतूनही घेतो आणि बाहेरूनही लावतो. तर खूप सुंदर असे प्रोडक्ट तुम्ही यूज करू शकता विती लाईफचे. माझ्या स्किनमध्ये खूप सुंदर असा फरक पडलाय आणि 100% मी माझं 30 किलो वजन 3 वर्षापूर्वी कमी केले आणि मेंटेन ठेवतीये. 30 किलो वजन 3 वर्षापूर्वी कमी केलं.
तेव्हा मला वेलनेस कोचने सांगितलं होतं की टिकून राहिलात तर 100% हे 30 किलो वजन कमी केलेलं टिकून राहणार आहे. जर 30 किलो वजन 3 महिन्यात कमी केले आणि पुढच्या 3 महिन्यात तुम्ही 3 वर्षासाठी सोडून गेलात तर 100% तुमचं वाढलेलं वजन दुपटीने वाढू शकतं. कारण आपण जर 30 किलो वजन कमी करण्यासाठी 90 दिवस त्यांना प्रॉपर दिलेत तर ते मेंटेन ठेवण्यासाठी आपण आयुष्यभर त्याच्यावरती वर्क करणं गरजेचं आहे. अभ्यास करतो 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 आणि परीक्षेच्या वेळेसच आपण पुस्तक हातात नाही घेतलं तर नापास होणार आहे. त्यामुळं पास होण्यासाठी आपल्याला त्याची रिव्हिजन रोजच्या रोज करणं गरजेचं आहे. तसंच आपल्या शरीरासाठी वर्कआउट हा रोजच्या रोज गरजेचा आहे. आपण रोज खातोय म्हणजे रोज काढण्यासाठी जे काही फॅट लॉस होतं, बर्निंग होतं, अर्निंग बर्निंगची प्रोसेस करण्यासाठी रोजच्या रोज आपल्याला स्वतःसाठी वेळ देणं गरजेचं आहे. लाईफस्टाईल चेंज करणं गरजेचं आहे. आपली झोपण्याची, उठण्याची सगळ्या वेळा पाळणं गरजेचं आहे. जे काही खातोय ते कॅलरी मॅनेजमेंट करणं गरजेचं आहे. जादूची छडी नाहीये की हे न्यूट्रिशन काही तुम्हाला वजन कमी करण्यासाठी मदत करते आणि हे सोडल्यानंतर वजन वाढवते. हा माइंडसेट चुकीचा आहे. हे न्यूट्रिशन तुम्हाला गुड न्यूट्रिशन आहे, आहार आहे. जे आपण अन्न खातोय ते अन्नाच्या बदल्यात मील रिप्लेस करतोय. याच्यावर डब्यांवरती प्रत्येक हर्बल लाईफचे लिहिलेलं आहे की it's a meal replacement. हे काही जादूची छडी नाहीये, हे खाल्लं की वजन कमी होतं किंवा नाही. तर या गोष्टीवरती फोकस करा. Thank you sir, मला बोलण्याची संधी दिली.
खूप सुंदर आणि अमेझिंग असं मॅमनी गायडन्स केलेला आहे आणि हा महत्वाचा गायडन्स आहे तो.